आमची आई ना म्हणजे गणपतीत बिरड्याची भाजी म्हणजेच वालाची भाजी किंवा भारी ना जेवण अजून माझ्या जिभेवर आहे एवढ्या वर्षाचं जेवण.
मला हे आईच्या हातचं वरण ना आवडतंच.
माझ्या आईचं मला आवडायचं, आता माझ्या हातचं बाबेला आवडतं.
<laughs> होय. ही भाजी ना तुम्ही डब्यात द्यायला पण बनवू शकता, चपाती बरोबर भाकरी बरोबर मस्त लागते खायला. नमस्कार.
नमस्कार, मी शांती श्रीकांत गजने आपल्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही तुम्हाला गणपती बाप्पाच्या नैवेद्याचं ताट बनवून दाखवणार आहे.
गणपतीनिमित्त आम्ही तुम्हाला वेगवेगळे पदार्थ बनवून दाखवत आहोत, ज्यामध्ये नैवेद्याचे पदार्थ, त्याचसोबत आरतीनंतर प्रसादासाठी काय बनवायचे हे देखील आम्ही वेगवेगळे पदार्थ बनवून दाखवणार आहोत. त्यातलाच आजचा पुढचा व्हिडिओ आज आम्ही तुम्हाला नैवेद्याचे ताट बनवून दाखवणार आहोत. एकदम परिपूर्ण असे नैवेद्याचं ताट तयार होतं. हां, म्हणजे त्यामध्ये गोडाचा पदार्थ आहे, भाज्या आहेत, दुसरं तळणीचे पदार्थ काय बनवायचे, गोड काय बनवायचे हे सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पहा.
अशा आम्ही साध्या सोप्या पद्धतीने आम्ही तुम्हाला ताट बनवून दाखवतो. आज मी तुम्हाला ह्या ताटात ना मटकी आणि डांब्याची भाजी करून दाखवणार आहे. मटकीत डांबे टाकले ना की भाजी पण अगदी चविष्ट होते आणि आपलं कोकणातील हे वाटणाचं वरण करून दाखवणार आहे.
होय. आणि त्यासोबत मी तुम्हाला भोपळी मिरची फ्राय बनवून दाखवणार आहे, सोबत चपाती आहे, मोदक, असे परिपूर्ण नैवेद्य ताट आता आपण बनवायला सुरुवात करूया.
हां करूया. आता आम्ही मटकी आणि डांब्याची भाजी करून घेणार आहे. ही मटकी आहे कोंब आलेली ही बघा. आणि कडधान्य एका दिवसात मोड कसे आणायचे हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे ना अबे.
होय, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
हां,
अशा आपल्याला सर्व हे दोर काढून घ्यायचे आहेत.
हे बघा इथे मोड आलेली मटकी आणि डांबे याची आता आपल्याला भाजी बनवायची आहे. आणि आपल्याला हे धुवून घ्यायची आहे. कुकर तापलाय बघा. आज ही भाजी आपल्याला ना कुकरमध्ये करायची आहे. कुकरमध्ये कशी दोन शिट्या काढल्या की भाजी पटकन तयार.
हा, लगेच होते, वेळ लागत नाही.
हां, पण दोनच शिट्या काढायच्या, दोनाच्या वर तिसरी शिटी काढायची नाही, फक्त लक्ष देऊन तेवढं फक्त करायचं, म्हणजे गॅस पण बचत ना बाबे.
नाही. होय.
असं तेल टाकलंय, तेल तापलंय बघा. आता आपल्याला ह्याच्यात लसूण टाकायची आहे. जरा ह्या भाजीत ना लसूण जरा जास्त टाकायची आहे आणि साली काढून अशी बारीक अशी चेचून घ्यायची बघा, म्हणजे लसणीची चव सगळी उतरायला पाहिजे. लसूण थोडी अशी परतून घेतली. बारीक चिरलेला असा कांदा टाकायचा आहे. कांदा पण आपल्याला असा बारीक कापायचा आहे बघा.
आणि कांदा हा नरम करून घ्यायचा. कांदा असा थोडा नरम झाला ना की आता आपल्याला ह्याच्यात ना टोमॅटो टाकायचे आहे. आणि टोमॅटो पण आपल्याला असं नरम करून घ्यायचं चांगलं, म्हणजे कांदा आणि टोमॅटो मग एकदम नरम होतील. मग काय हवे असं कांदा टोमॅटो बघा असा नरम झाला चांगला आहे.
हा, पटकन होईल.
आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे आहेत. हळद, गरम मसाला, थोडासा गरम मसाला टाकायचा ह्याच्यात, आणि हा लाल मसाला. आणि मसाला असा चांगला असा परतून घ्यायचा बघा. की आता आपल्याला ह्याच्यात ना ओलं खोबरं टाकायचं आहे. हे खोवलेलं ओलं खोबरं हे बघा, हे बघा बारीक चिरलेली अशी कोथिंबीर. चांगलं हे ओलं खोबरं कोथिंबीर अशी परतून घ्यायची चांगली हा. आणि आता आपल्याला ही मटकी आणि डांबे टाकायचे आहेत. हे बघा अशी परतून घ्यायची चांगली. आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. असं भाजीपुरतं पाणी ओतायचं फक्त.
जास्त आपल्याला ही ओली नाही ठेवायची हा, हलका ओलसरपणा त्या भाजीला हवा.
हा हवा
जास्त पाणी असली काही चव लागत नाही बघ,
चव लागत नाही. होय. आणि कुकरमध्ये शिजताना कसं पाणी जास्त लागत नाही.
लगेच होतात ना म्हणून.
हा म्हणून थोडंसं पाणी टाकते.
तुम्ही जर टोपात शिजवत असाल ना तर थोडं जास्त पाणी टाकून शिजवायचं
हा अशीच तुम्ही ना कुकरमध्ये नाही केलात ना तर तुम्ही टोपात बनवलात तरी पण चालेल. शिजवून घ्यायची काही गरज नाही, मटकी कशी शिजते लगेच असं.
लगेच. होय
आणि आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ बाकी बरोबर टाका. आणि मीठ टाकलं की वरून आपल्याला हा कढीपत्ता टाकायचा, हे लक्षात ठेवा. ह्या भाजीत कसं वरून असा कढीपत्ता टाकलात ना की सुगंध भारी भाजीला बघा.
होय, आणि चव पण मस्त लागते.
हा ह्या आठवणीन करा तुम्ही, फोडणीत न टाकता असा वरून टाकायचा. आता आपल्याला गॅस वाढवायचा आहे आणि कुकरचं असं झाकण लावायचं आहे आणि दोन शिट्या अशा काढून घ्यायच्या. दोन शिट्या बघा झालेत आहेत आणि आपण गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यावर आपण कुकर खोलायचा आहे. म्हणजे का मग भाजी चांगली अशी आतमध्ये मुरते कुकरमध्ये अशी मस्त अशी डांब्याची आणि मटकीची भाजी तयार आहे बघा.
हा,
अशी चांगली अशी मिक्स करायची हा. आणि जरा पाणी असेल ना तर ते पाणी जरा आपल्याला आटवायचं आहे. तुम्हाला जर रस्सेदार पाहिजे असेल तरी रस्सेदार ठेवलात तरी पण चालेल, सुकी केलात तरी पण चालेल. काय हवे हा हे बघा दोन शिट्यात असे डांबे पण चांगले शिजलेत आहेत आणि मटकी पण चांगली शिजली आहे बघा.
तुमच्या आवडीनुसार.
अशी ही मस्त डांबे आणि मटकीची भाजी कशी झाली आहे बघा मस्त. आता आपण वाटणाचं वरण बनवूया. त्यासाठी मी इथे ना डाळ शिजवून घेतली आहे बघा. एक वाटी तुरीची डाळ असली ना तर अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. अशी शिजवायची आहे आपल्याला डाळ, म्हणजे अगदी पण गरगरीत अशी डाळ करायची नाही आहे. डाळ शिजायला पण हवी आहे आणि अशी अख्खी पण दिसायला पाहिजे आहे बघा. हे बघा, जास्त गरगरीत अशी करायची नाही, म्हणजे ती डाळ ना चांगली लागत नाही मग.
हो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां
गरगरीत पिठासारखी नाही करायची, अशी करायची म्हणजे चव चांगली लागते.
हां लागते. आता आपण हे वाटण करून घेऊया. हे ओलं खोबरं घेतलं आहे हे बघा. पण डाळ किती शिजवली आहे ना त्या अंदाजानुसार आपण हे वाटण करायचं, थोडंसं करायचं वाटण.
हां.
हा, जिरं जिरं घ्यायचंच हा, आणि हे लसूण आणि हळद घ्यायची आहे बघा, आणि एक मिरची घ्यायची आहे अशी बारीक तोडून घ्यायची, आणि कोथिंबीर. आणि आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि बारीक वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे, अगदी गंधासारखं वाटायचं. हे बघा, हे वाटण करून घेतलंय. असं आपल्याला बारीक असं वाटण करून घ्यायचं, अरबट चरबट ठेवायचं नाही. आणि ह्या डाळीतच आपल्याला वतायचं आहे हे वाटण. असं मिक्स करून घ्यायचं. मिक्सरचं भांडं वगैरे ना धुवून घ्यायचं आणि त्या डाळीत वतायची आहे. असं धुवून घ्यायचं भांडं. कलर बघा वरणाचा,
असा रंग हवा हा.
हा
असा रंग असला ना तरच ते वाटणाचं वरण.
होय, असा रंग यायला पाहिजे. हळद पण जास्त टाकायची नाही, फक्त कोथिंबीर जरा जास्त टाकायची, म्हणजे कलर चांगला येतो हिरवट असा.
हां. म्हणजे
आता आपण फोडणी देऊया. कढई तापत ठेवली आहे. आता आपण ह्याच्यात तेल टाकायचं आहे. तेल तापलंय बघा. आता आपल्याला ह्याच्यात ना मोहरी टाकायची आहे. सावकाश फोडणी करायची हा, जास्त तेल कडकडीत तापवून मग कसे एकदम फोडणी करपते मग, म्हणून अशी सावकाश फोडणी द्यायची.
होय.
अशी मोहरी तडतडली की आता आपल्याला ह्याच्यात ना जिरं टाकायचं आहे. जिरं कसं आपण वाटणात घेतलंय, पण फोडणीसाठी आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं आहे. आता जिरं टाकलं, जिरं फुललं ना की लसूण टाकायची आहे. आणि लसूण लाल झाली की आता आपल्याला ह्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. एका हातात आपल्याला बघा अशी डाळ घ्यायची आहे आणि एका हातात असं झाकण घ्यायचं आहे आणि फोडणी द्यायची. बघितलात ना फोडणी किती मस्त बसली ती, काय हवे खमंग अगदी बघा.
होय.
आणि बघायची आपल्याला डाळ किती घट्ट पातळ झाली आहे, अगदी मस्त झाली आहे बाबे नाही.
हो, एकदम परफेक्ट झाली आहे.
हां, आता आपण त्याच्यात ना टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो असं वरनच टाकायचं आहे हा, आणि चवीनुसार मीठ टाकायचं. गॅस वाढवायचा आहे आणि वरणाला असा चांगला कड काढून घ्यायचा मस्त. कलर बघा कसा आलाय, असा कलर यायला पाहिजे हा तुमच्या पण वरणाला. बघा वरणाला बघा कड आलाय.
आणि आता आपल्याला ना गॅस कमी करायचा आहे आणि असं झाकण पोकल असं झाकण ठेवायचं हा. आणि पाच मिनिटं हे वरण आपलं ना शिजवून घ्यायचं गॅस कमी करून.
वरण तयार होतंय तोपर्यंत मी भोपळी मिरची भाजी तयारी करून घेते.
हा, वरणाला बघा सुगंध अगदी भारी येतोय काय अबे.
होय, मस्त येतोय.
होय, मग आमची आई ना म्हणजे गणपतीत बिरड्याची भाजी म्हणजेच वालाची भाजी आणि ही वरण, हे वाटणाचं वरण, बाकी इतर कुठले भाज्या नाही.
नाही.
इत- इतकं भारी ना जेवण, अजून माझ्या जिभेवर आहे एवढ्या वर्षाचं जेवण.
होय, म्हणजे वाटणाचं वरण आणि ती बिरड्याची भाजी आमच्या कोकणातला फेमस असतो पदार्थ.
सांगा. हा, पदार्थ आहे.
होय नाही?
होय,
प्रत्येक सणाला म्हणा किंवा गणपतीला म्हणा हाच नैवेद्य दाखवला जातो.
जातो. असं तुम्ही ना बिरड्याची भाजी, हे वरण आणि पाल्याची भाजी असं करायचं आणि मोदक गणपतीसाठी.
हा, बिरड्याची भाजी देखील आम्ही तुम्हाला बनवून दाखवलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
हा हा, ती बिरड्याची भाजी कशी आम्ही बनवलेली आहे ना, मग ही मटकीची आणि डांब्याची भाजी कशी बनवलेली नाही, दाखवलेली नव्हती, म्हणून आज आम्ही ही मटकीची भाजी आणि डांबे टाकून अशी बनवली.
हम्म. मिरची पण आपल्याला अशी उभी उभी कापून घ्यायची आहे. मला पण आई बरोबर जेवण बनवायला खूप आवडतं. तुम्हाला पण आमचे व्हिडिओ पाहायला आवडतात ना, नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या आई बरोबर कुठचे असे वेगवेगळे पदार्थ बनवता हे देखील कमेंट करून सांगा.
हा, कमेंट करा, म्हणजे वाचायला पण चांगले वाटतात काय हवे, म्हणजे तेवढं समाधान वाटतं आणि तुमचे कमेंट ऐकून ना आम्हाला उत्साह येतो आणखीन करण्याचा, असं म्हणून कमेंट करा.
होय. होय, आवडतात आम्हाला. होय.
कमेंटला उत्तर जरा बाबेला कशी जरा गडबडीमुळे उत्तर देता येत नाही आहे.
होय.
<laughs> एक दिवस आम्ही कमेंटचा पण व्हिडिओ करणार आहे काय हवे, वाचून दाखवू आम्ही.
होय, कमेंटला रिप्लाय द्यायचा.
असं तुम्ही म्हणाल आम्ही कमेंट करतो आणि ही लोक उत्तर देत नाही, असं असं नको, पण वाचतो आम्ही कमेंट आणि कमेंट वाचून तुमचं ना आम्हाला भारी आनंद पण होतो.
<laughs> होय. होय.
असं किती भारी झाले बाबे.
होय, मस्त झालंय. मला या आईच्या हातचं वरण ना आवडतंच.
माझ्या आईचं मला आवडायचं, आता माझ्या हातचं बाबेला आवडतं.
<laughs> होय.
हे बघा, एवढं असं वरण ठेवायचं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, चांगलं असं भातावर पण अगदी मस्त.
वरण तयार आहे. भोपळी मिरचीची भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे बघा भोपळी मिरची ना मी अशी उभी उभी कापून घेतली आहे, उभी पातळ कापून घ्यायची. हा, इथे मी तीन भोपळी मिरची घेतलेली. त्यासाठी आपल्याला एक चमचा शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. भाजी कमी करते ना मी, त्यामुळे आपल्याला हा मसाला आहे ना तो पण कमी तयार करून घ्यायचा आहे. जास्त भाजी बनवत असाल तर मसाला पण जास्त वापरायचा, पण हा मी एक स्पेशल मसाला दाखवतोय ना तोच वापरून तुम्ही भाजी बनवाच, हा भारी होती चवीला,
भाकरीबरोबर चपातीबरोबर पण चांगली लागते ना बाबे.
मस्त लागते. होय, शेंगदाणे थोडे भाजले की आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे छोटा चमचा जिरं आणि एकदम थोडेसे पांढरे तीळ, आणि लगेचच आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे आलं, असे बारीक तुकडे करून घेतले, आणि लसूण.
मस्त असे आपल्याला हे पण परतवून घ्यायचे आहे.
जरा वेगळ्या पद्धतीची काय हवे?
हा, नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीची.
हा, आम्ही तुम्हाला भोपळी मिरच्याचे पण प्रकार करून दाखवलेले आहेत बघा.
होय
तशी करायची आपण एक एक दिवस वेगवेगळी पद्धत करायची. काय हवे?
होय, नेहमी तीच तीच खाऊन पण मग कंटाळा येतो ना.
कंटाळा येतो.
हे मस्त असं मी भाजून घेतले बघा. आता गॅस बंद करते आणि एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. यात आपल्याला आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्सरला आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचंय. हे बघा, इथे मी असा जाडसर मसाला तयार करून घेतलाय. इतका सुगंध भारी येतोय ना, आपण शेंगदाणे, तीळ, जिरा आणि कोथिंबीरीचा मस्त येतोय. आता फोडणी देऊया भाजीला. तेल तापलंय, आता आपल्याला ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला थोडा नरम करून घ्यायचा आहे. कांदा असा थोडा नरम करून घेतलाय बघा. आता आपल्याला ह्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो पण चांगला असं नरम करून घ्यायचा आहे. टोमॅटो बघा असं नरम झालं की आता आपल्याला ह्याच्यात भोपळी मिरची टाकायची आहे. सुरुवातीला आपल्याला मसाले किंवा इथं आपण वाटण तयार केलं ते नाही टाकायचं, पहिले भोपळी मिरची टाकायची. आणि भोपळी मिरची ना आपल्याला कांद्यात चांगली अशी परतवून घ्यायची आहे. आता वरतून आपल्याला मसाले टाकायचे. सुरुवातीला हळद, त्यानंतर गरम मसाला आणि घरगुती लाल मसाला. तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता ना तो या भाज्यांमध्ये वापरला तरीही चालेल. सगळे मसाले मिरचीला चांगले असे आपल्याला लावून घ्यायचे. मसाले असे परतवून घेतले की वरतून आपल्याला टाकायचे चवीनुसार मीठ आणि आपण जो मसाला तयार करून घेतलेला ना शेंगदाणे, तीळ, जिरं, आलं लसूणचा, कोथिंबीरीचा तो टाकायचा. व्यवस्थित आपल्याला ही परतवून घ्यायची. हा, आपल्याला ही भाजी आहे ना जास्त पाणी टाकून शिजवायची नाहीये, वाफेवरती शिजवायचे. त्यामुळे फक्त आपल्याला थोड्या पाण्याचा शिंतोडा करायचा आहे बघा असं. बाकी एवढं पाणी पुरेसं आहे. पूर्ण गॅस कमी करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी छान शिजवून घ्यायची. आपल्याला ही भाजी ना मध्ये मध्ये अशी जरा परतवत राहायची, कारण वाफेवरच्या भाज्या आहेत ना, मध्ये मध्ये चांगल्या परतवून घ्यायच्या. आत्ताच बघा किती मस्त दिसते भाजी. अशी परतवली की पुन्हा झाकण ठेवून गॅस कमी करून भाजी शिजवून घ्यायची. गरमागरम भोपळी मिरचीची भाजी तयार झाली आहे बघा. ही भाजी ना तुम्ही डब्यात द्यायला पण बनवू शकता, चपाती बरोबर भाकरी बरोबर मस्त लागते खायला.
आणि त्यानंतर उकडीचे मोदक. उकडीचे मोदक देखील तुम्हाला मी आणि आईन बनवून दाखवलेले आहेत, तसे मोदक बनवायचे. आणि आम्ही या नैवेद्यामध्ये ना आमच्याकडे कांदा लसूणचा वापर करतात. तुम्ही खात नसाल ना, नैवेद्य दाखवत नसाल कांदा लसूण वापरून नाही टाकला तरी चालेल, पण आमच्याकडे आमच्या भागात ना कांदा लसूणचा वापर करतात.
हां. चालेल. हां. पण अशा पद्धतीने बनवा.
बनवा.
कसं वाटतंय तुम्हाला असं भरगच्च भरलेलं ताट? असंच्या असं तुम्ही नक्की बनवा.
आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि आमचे हे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे देखील आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.